चला रे, गणित नंबर 5वा बघूया. जर 36,490 या संख्येतील 6 आणि 9 किंवा 6 व 9 यांच्या अंकस्थानाचीही अदलाबदल केली तर येणारी संख्या आणि मूळ संख्या या दोन्हीतला फरक सांगायचा. येणारी संख्या म्हणजे जी आपण अदलाबदल करून येणारी संख्या असेल ती, आणि मूळ संख्या म्हणजे ही तुम्हाला दिलेली आहे, ही मूळ संख्या आहे, म्हणजे मुळात असलेली जी सुरुवातीला दिलेली आहे ती, आणि तुम्ही अदलाबदल करून तयार करणारी संख्या, यातला फरक सांगायचा आहे. काय सांगायचा आहे? फरक. फरक म्हणजे वजा करा. शाब्बाश. आता बघा उत्तरामध्ये एक काम करूया आपण, अगोदर ऑप्शन लिहून ठेवूया. सांगा बरं ऑप्शन नंबर ए सांगा, 3000 नंबरचा
2070.
2070 आणि डी नंबरचा ऑप्शन
2790.
ठीक आहे. आता आपण बघूया ह्या ऑप्शनपैकी फरक कसा येणार आहे. पहा, अगोदर मूळ संख्या लिहून घ्या. तुमची मूळ संख्या आहे, इथं नाव लिहायचं मूळ संख्या. काय नाव लिहायचं?
मूळ संख्या.
मूळ संख्या म्हणजे तुम्हाला दिलेली आहे ती कोणती दिलेली आहे?
36,490.
राईट आहे, 36,490 ही तुमची मूळ संख्या आहे. त्यानंतर तुम्ही आता अदलाबदल करून तयार करण्यात येणारी मूळ संख्या, अदलाबदलची संख्या कोणती असणार आहे? आता बघा, हे 3 आहे, 3ला 3 घ्या, 6च्या जागेवर 9 घ्या म्हणते, 9च्या जागेवर 6 घ्या, असे पलटवायचं आपल्याला. मग इथे येईल 9, इथे येणार 4ला 4 आणि इथे येईल 6, आणि अशी संख्या तयार होणार आहे. ठीक आहे, आता अदलाबदल केली. आता मला सांगा, ही तयार झाली आहे 39,460 आणि ही आहे 36,490. मग फरक काढायचा, काय काढायचा आहे? मग फरक म्हणजे काय करायचं आहे? वजाबाकी. मग 39,460 वजाबाकीमध्ये काय घ्यायचं आहे? 36,490 ही मूळ संख्या घ्यायची. यांची वजाबाकी करा, शून्याशीला, त्यानंतर 6तून 9 जातात का रे?
0.
मग 4चा एक हातचा दिला किती झाले? 16तून 9 काढा, 9, 10, 11, 12, 13, 14, 15, 16, 3 3 6 आणि 1 7, असं स्पीडमध्ये घ्या. इथे 4चा 1 दिला म्हणून इथे किती झाले? 3 राहिले. 9चा एक हातचा दिला 13, आणि मग 13तनं 4 काढा, 9 राहतात, 9 राहिले. त्यानंतर इथे आता 8 राहिलेले आहेत. ठीक आहे, एक हातचा इकडे दिला होता आपण, मग 8तनं 6 काढा
2.
आणि 3तून 3 गेले, म्हणजे उत्तर काय आलं?
0.
2970. ऑप्शन नंबर किती आहे रे? ए आहे, ऑप्शन नंबर ए 2970. अशा प्रकारे याचं उत्तर काढायचं असतंय. चला सगळ्यांनी बघायचं आणि नंतर करून पाहायचं आहे. धन्यवाद.